नमस्कार सर्वांना तर शेतकऱ्याच्या या मुलीचं भाषण एकदा वेळ काढून नक्की ऐका तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही अगदी न ना राहून मी हा व्हिडिओ पोस्ट करते मला जेव्हा हा व्हिडिओ आला आमच्या कॉलेजच्या ग्रुपवरती हा व्हिडिओ आला आणि न राहून मी हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत आता पोस्ट करते माहीत नाही कोण आहे ना मी ओळखत नाही पण तरी सुद्धा मला खूप आवडलं आणि मला असं वाटलं की सगळ्यांनी हा व्हिडिओ ऐकला पाहिजे किंमत बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कोणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु मॉल मध्ये साधी कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलोळ येथील इयत्ता नववीची विद्यार्थिनी कोमल रत्न त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या

खुर्ची आणि टेबलाच्या धैरी तट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला ओहो खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धैरी तट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला ओहो पाठीमागचा शिपाई बोलला अय गैवान्या आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच बोलत नाही आणि खडीसाकर चाल सरांचा डाईट चालू

शिपयान पटकन झटकला ओहो साहेबांच्या तंबाखू साठी दहा पायली पायी पन्नास द्यायला लागून सखाराम झाडाले जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला साहेब विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतायत यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळं हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळालेलं प्रेम ते बाया बापड्यांचं असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकचे नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा आणि घरचं टेन्शन काय कमी असतं असतो हो। तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत साधा गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इतकेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या मिरची केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली